राम राम मंडळी, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे उद्याचा महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता vidhansabha nivadnuk दोन हजार चोवीस नुकत्याच संपलेल्या आहेत आणि त्याचे रिझल्टसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. रिझल्ट आल्यानंतर कोणता उमेदवार निवडून आला, कोणता उमेदवार निवडून आले नाही, तर त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या गावानुसार तुमच्या गावामध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतदान पडले हे तुम्हाला कसं कळणार आणि ते पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता, याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर ए टू झेड न्यूज या मराठी न्यूज पोर्टलवर पोर्टलवरती यायचं आहे. मी त्याची लिंक जी आहे तुमच्या डिस्क्रिप्शन डिस्क व्हिडिओच्या जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. यानंतर इथे आल्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण मोठी लिंक दिलेली आहे मी या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता असा पोर्टल तुमच्यासमोर येणार आहे आणि हा पोर्टल आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, इले सिलेक्ट इलेक्शनवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट इलेक्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता दोन हजार एकोणीस आहे, दोन हजार चौदा आहे, दोन हजार नऊ आहे. तर अशा पद्धतीने लोकसभा आहे, vidhansabha आहे. तर ह्या ज्या निवडणुकीचे रिझल्ट आहे या ठिकाणी दिलेला आहे. अजून दोन हजार चोवीसचा अपडेट झालेला नाही आहे. या एक किंवा दोन तीन दिवसामध्ये जे आहे येत्या दोन तीन दिवसामध्ये हे अपडेट होऊन जाईल. आणि या ठिकाणी तुम्ही ऑप्शन बघू शकता, या या ठिकाणी जे आहे दोन हजार एकवीस येते, एकोणावीस येते, या ठिकाणी तुम्हाला दोन हजार चोवीस दिसणार आहे. तर या ठिकाणी समजा दोन हजार चोवीस आल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने बघू शकता, तर एक ट्रायल म्हणून आपण या ठिकाणी दोन हजार एकोणावीसचं बघू शकतो. तर आता आपल्याला करायचं काय की असेंब्ली इलेक्शन दोन हजार एकोणावीस यावरती क्लिक करायचं. म्हणजे आता त्यावेळेस तुमच्या वेळेस जे आहे ज्यावेळेस तुम्ही अपडेट झाल्यानंतर जे आहे बघू बघताल त्यावेळेस इथे दोन हजार चोवीस तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि ते सिलेक्ट केल्यानंतर दुसरं ऑप्शन येईल तुम्हाला सिलेक्ट ए सी म्हणून. तर या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा जो मतदारसंघ आहे तो या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे तुम्हाला. तर आता माझा मतदारसंघ जो आहे शंभर आहे, तर या ठिकाणी मतदारसंघ शंभर मी या ठिकाणी निवडून घेतोय. या ठिकाणी निवडून घेतला की ॲटोमॅटिकली तुम्ही जे आहे प्रोसेस कराल आणि तुम्हाला जो आहे पी डी एफ या ठिकाणी जे आहे तुम्हाला दिसणार आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो की कशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण रिझल्ट या ठिकाणी दिसणार आहे आणि तो बूथ वाईज असणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर या ठिकाणी बघू शकता हे रिझल्ट जे आहे अशा प्रकारे जे आहे या ठिकाणी बूथनुसार आहे, त्यामध्ये तुम्ही रोटेट करून घ्यायचं आहे. हे रोटेट करून घेतलंय. या ठिकाणी मी जे आहे या ठिकाणी उमेदवारांची नावे या ठिकाणी झाकली आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी बघू शकता serial number of polling station, या ठिकाणी जो बूथ क्रमांक असतो तो बूथ क्रमांक या ठिकाणी दिलेले आहे एटीन वगैरे अशा पद्धतीने, आणि पूर्ण त्यांना जे मिळालेले मतं आहेत या ठिकाणी दिलेले आहे. चारशे पस्तीस आहे बूथ क्रमांक एक मध्ये. त्यानंतर जे आहे तुम्ही या ठिकाणी जे आहे प्रत्येक उमेदवाराची माहिती या ठिकाणी घेऊ शकता. कोणत्या उमेदवाराला किती मार्क जे आहे, सॉरी किती मतं जे आहे या ठिकाणी मिळालेले आहे गावानुसार आणि बूथ क्रमांकानुसार जे आहे, म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे की कोणत्या गावामध्ये किती नंबरचा बूथ क्रमांक. समजा तुमच्या गावामध्ये असेल आणि तुमच्या गावाचा बूथ क्रमांक पंधरा आणि सोळा आहे तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चेक करू शकता की पंधरा आणि सोळामध्ये या या उमेदवाराला किती मतदान मिळालेलं आहे आणि त्या त्या उमेदवाराला किती मतदान मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो दोन हजार चोवीस लवकरात लवकर त्यामध्ये अपडेट होणारच आहे आणि अपडेट झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा रिझल्ट त्या ठिकाणी बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.